आगामी स्थानिक स्वराज्य संस्था व महानगरपालिका इलेक्शनच्या अनुषंगाने क्राईम युनिट तीनच्या अंमलदारांच्या वतीने की आम्ही सराईत गुन्हेगार आणि जे अग्निशस्त्र किंवा इतर शस्त्र बाळगणारे आरोपी असतात त्यांच्यावर बारकाईने लक्ष ठेवत असताना दिनांक तेरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी आमच्या युनिटचे A S I Dattaram Bhosale यांना एक गोपनीय माहिती मिळाली की गोकुळधाम बिल्डिंग दिसलेपाडा येथील सी विंग तीनशे दोन दोनशे दोन रूम नंबर येथे रेकॉर्डवरील इसम नामे रोशन झा याने काही शस्त्रे, अग्निशस्त्रे आणि इतर शस्त्रे विक्रीसाठी आणून लपवून ठेवलेले आहेत. म्हणून सदर बातमीची शहानिशा करण्याकरता आम्ही सदर ठिकाणी दोन पंचासह आणि पंच पंच अंतर्गत पंचनामा साहित्यासह आम्ही तिथे गेलो असता तर तिथे छापा कारवाई केली असता तिथे आम्हाला एकूण तीन गावठी बनावटीचे पिस्टल आम्हाला मिळून आले, तीन जीवन जिवंत काडतुसे, दोन रिकामे मॅगझिन मिळून आले, तसेच एक धारदार लोखंडी खंजीर, दोन धारदार स्टीलचे चाकू, एक लोखंडी धारदार तलवार असे एकूण दोन लाख बारा हजार पाचशे रुपये किमतीचा विनापरवाना अग्निशस्त्र व घातक शस्त्रे मिळून आलेले असून ते आम्ही जप्त करून सदर इस्माला ताब्यात घेऊन मानपाडा पोलीस ठाणा येथे गुन्हा क्रमांक तेरा एकाहत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय हत्यार कायदा कलम तीन चार पंचवीस सह महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम सदतीस एक एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल केला असून दिनांक चौदा अकरा दोन हजार पंचवीस रोजी सदर आरोपितास आम्ही मान्य न्यायालयापुढे हजर केले असता मान्य न्यायालयाने त्यांना चार दिवसाची पोलीस कस्टडी दिली होती. त्या दरम्यान त्याच्याकडे आम्ही इतर हत्याराविषयी आपला सखोल तपास चालू आहे त्याच्याकडे अजूनही की ही अग्निशस्त्र कुठून आणली आणि तो कोणाला विकणार होता. त्याच्यावर आपल्या उल्हासनगर, टिटवाळा इतर पोलीस ठाणे हद्दीत एकूण तेरा गुन्हे, तीनशे सात सारखे असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत, रायटिंगसारखे गुन्हे दाखल आहेत. त्याच्याकडे सखोल तपास आमचा आणखी चालू आहे.
पण नेमक्या
स्वतःचे काम चालू आहे तपासात. तर मी स्वतः आणि पुणे शिंदे साहेबांनी आम्हाला आदेशित केले होते की ही कारवाई करण्यासाठी आणि त्याबरोबर आमचे ते P S I Bhise, P S I Patil आणि A S I Borkar, A S I Bhosale हे आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने आज जर भारताचे मधील जे सामाजिक आणि जे धार्मिक आणि राजकीय जे अस्थिरता माजलेली आहे त्यामध्ये ही जी कामगिरी केलेली आहे ती उल्लेखनीय कामगिरी अशी आहे की पोलीस किती सतर्क असतात आणि मग त्याद्वारे आपण पोलिसांनी जर कारवाई केली तर आणि चांगले पेट्रोलिंग केली तर एक चांगला कामगिरी आपण घडवू शकतो.
हं. हं. कायदा सुव्यवस्था.
सोयीसाठी की प्रत्येक असं जसं आम्ही क्राईम ब्रँच जसं काम करतोय तसं प्रत्येक पोलिसांनी जर काम मनापासून केलं तर कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होऊ शकत नाही. बिल्डिंगमध्ये किंवा आपल्या चाळीमध्ये कोणी रहिवासी जर राहत आला असेल अनोळखी, हा तीन महिन्यापासून इथं राहायला आलेला आहे, पण इथल्या जर लोकांनी सांगितलं असतं बाबा त्याचं जर काय रेकॉर्ड आहे, गुन्हेगारी प्रवृत्तीचं आहे का, हे लोकांनी जर एकमेकाला सांगितलं आणि पोलिसांना तशी माहिती दिली तर आपल्याला म्हणजे काय असतं की जनता हीच आपले आमच्या पोलिसांचे डोळे, कान, नाक असते.
बरं.
त्या मा- माध्यमातून तिने जर आम्हाला जर माहिती दिली तर सर्व काय माहिती होऊ शकते.
ठीक आहे.
एस I Dattaram Bhosale हे म- जवळजवळ इथे एक दहा वर्षे काम करतात या आपल्या म- डोंबिवली कल्याण या विभागात. त्यांना त्यांचे म- लोकांशी चांगला संपर्क आहे. त्यातून त्यांना गोपनीय माहिती एक मिळाली आणि शहानिशा करण्याकरता आम्ही कारवाई केली आणि ती आम्हाला सक्सेस झालो.
सर लाग
तो युपीचा आहे, पण इथं मग तो गेले पंधरा ते वीस वर्ष इथं राहतो, पण तो उल्हासनगर राहायचा. आता तीन महिने झालं तो आता आमच्या कल्याणच्या हद्दीत आलेला आहे.
Thank you.